नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
चिक्कलगी भुयार इथं आजपासून तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळ्याचं आयोजन. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांची माहिती. श्री संत सयाजी बागडे बाबा यांनी एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी चिक्कलगी भुयार मठ इथं तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळा सुरू केला. ज्यांना देहूला जाता येत नाही त्या भक्तांसाठी बागडे बाबांनी हा सोहळा सुरू केला. यावर्षीचा हा एक्क्याऐंशीव्या सोहळा आहे. येत्या पंधरा व सोळा मार्च रोजी हा सोहळा पार पडतोय. या सोहळ्यानिमित्त दोन हरिनाम गजर होणार आहेत. पंधरा तारखेला वीणा पूजन, त्यानंतर कीर्तन व भजन. सोळा तारखेला सकाळी नऊ वाजता चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचे काल्याचे कीर्तन. दुपारी बारा वाजता फुले व गुलाल टाकण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या दिव्य सानिध्यात हा सोहळा पार पडणार आहे. पंधरा मार्चला सकाळी ज्ञानदा सात वाजता अमृत पाटील महाराज, आप्पा रामचंद्र माने व शिवराया हत्ताळी महाराज यांच्या हस्ते वीणा पूजन होणार आहे. त्या दिवशी अमृत पाटील महाराज जाल्याळ, शिवराया हत्ताळी महाराज भुयार, भारत खांडेकर महाराज भुयार यांच्या हस्ते मंचपूजन झाले. त्यानंतर अमृत पाटील महाराज जाल्याळ, महादेव हिप्परकर पौट, युवराज शिंदे महाराज चिक्कलगी, बसवंत चौगुले भोसे, पात्रे महाराज निंभोणी, तुकाराम महाराज मानेवाडी, शिवराया हत्ताळे भुयार, भारत खांडेकर, श्रीशैल कुंभार, सुखदेव एडवे बावची, कुलकर्णी महाराज निंबोणी, होनमाणे महाराज हुजूर, म्हातारबा महाराज लवंगी, सखुबाई नरळे महाराज, संत राजगुरू महाराज भोसे, महादेव हिप्परकर महाराज यांचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचं कीर्तन होणार आहे. सोळा मार्चला सकाळी नऊ वाजता चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचे काल्याचे कीर्तन. दुपारी बारा वाजता फुले व गुलाल टाकण्याचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन अमृत पाटील जाल्याळ, शिवराया हत्ताळे, भारत खांडेकर, पिंटू मोरे, संतोष चेळेकर, ऋषी दोरकर, गंगय्या स्वामी, रामदास भोसले यांनी केलंय.
जगद्गुरू तुकाराम महाराजांची बीज आणि वैकुंठ गमन सोहळा तपोवन रेवंशी चिखलीवर या ठिकाणी होतं. वैराग्य संपन्न बागडे बाबांनी एकोणीसशे चव्वेचाळीसपासून या बीजेची सुरुवात केली. ज्यांना देहूला जाता येत नाही अशा भक्तांच्यासाठी ह्याच ठिकाणी ह्या बीजेची सुरुवात केली. इवलेसे रोप लावली जरी त्याचा वेल गेला गगनावरी. जगद्गुरू तुकाराम महाराजांची बीज दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस ते सोळा तीन दोन हजार पंचवीस या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये अखंड हरिनाम गजर या ठिकाणी होतोय. तरी माझी सर्व भाविकांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं पंधरा आणि सोळा या दोन दिवस या ठिकाणी उपस्थित राहून सोळा तारखेला सकाळी ठीक बारा वाजता फुले व गुलाल वाहून कार्यक्रमाची सांगता होणार आहे. सकाळी ठीक बारा वाजता वैकुंठ गमन सोहळा याच ठिकाणी वैराग्य संपन्न बागडेबाबांच्या तपोवन रेवंची चिखली भुयारमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि हा पुण्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. जय बाग.